मनसे नेते amit thackeray यांची यंदा विधानसभेत जाण्याची संधी हुकली असली तरीही ते पुन्हा एकदा जनकार्यात सक्रिय झाल्याचं आता पाहायला मिळत आहे. मुंबईतील सायन कोळीवाडा परिसरात एका लहान मुलीवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्यावर amit thackeray यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त होत थेट प्रशासनालाच इशारा दिला आहे. नेमकं प्रकरण काय आहे हे पाहूया. सायन कोळीवाडा परिसरात सोमवारी रात्री एका लहान मुलीवर ड्रग्सच्या नशेत असलेल्या एका नराधमाने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेवर amit thackeray यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून संताप व्यक्त केला आहे. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलंय की सायन कोळीवाड्यातील पंजाबी कॉलनीत काल रात्री घडलेल्या एका भयंकर घटनेनं संपूर्ण मुंबई हादरली आहे. 3 वर्षांच्या चिमुकलीवर ड्रग्सच्या नशेत असलेल्या नराधम अनिल गुप्ताने अमानुष अत्याचार केला. आज ती चिमुकली सायन रुग्णालयात जीवन मरणाच्या झुंजीत आहे. हा केवळ एका चिमुकलीवर नाही तर आपल्या समाजाच्या संवेदनांवर झालेला आघात आहे. मुंबईसह इतर शहरांमध्ये दिवसेंदिवस ड्रग्सचं प्रमाण वाढत आहे. अनेक घरं उद्ध्वस्त होत आहेत. महिलांच्या आणि मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर झाला आहे. दादर, सायनसारख्या भागातही ड्रग्सच्या विळख्यात गर्दुल्यांची संख्या वाढली असून महिलांनी याबाबत माझ्याकडे अनेकदा तक्रारी केल्या आहेत. कालच भारतीय नौसेनेकडून अंदमान समुद्रात 5 टन ड्रग्ज वाहून नेणाऱ्या मच्छीमार बोटीवर कार्यवाही करण्यात आली. एवढ्या मोठ्या प्रमाणात ड्रग्ज भारतात येतं कुठून, ते पोहोचतं कुठे आणि ह्याचे सूत्रधार कोण, या प्रश्नांची उत्तरं मिळवणं आणि ड्रग्जचं नेटवर्क मोडून काढणं आता आवश्यक झालं आहे, असं amit thackeray म्हणाले. पुढे ते म्हणाले की मनसेनं सुरुवातीपासूनच अशा नराधमांवर कठोर कारवाईसाठी भूमिका घेतली आहे. माझ्या वचननाम्यात मी ड्रग्ज विक्री आणि सेवन करणाऱ्यांवर कठोर उपाययोजना करण्याचं वचन दिलं होतं आणि आज त्या दिशेनं पाऊल टाकत आहे. सायनमधील या नराधमाला अटक झाली असली तरीही फक्त अटक पुरेशी नाही. काही महिन्यांपूर्वी सायन रुग्णालयात महिला डॉक्टरवर मद्यधुंद पेशंटनं अतिप्रसंग केल्याची घटना समोर आली होती. या सगळ्याचा तपास जलद गतीने आणि प्रभावी पद्धतीनं पूर्ण झालाच पाहिजे, अशी मागणीही amit thackeray यांनी केली आहे. आरोपीला न्यायालयीन प्रक्रियेतून कडक शिक्षा झालीच पाहिजे. जर या प्रकरणात ठोस कारवाई झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशा नराधमांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. हे फक्त शब्द नाहीत तर इशारा आहे. मुलींच्या सुरक्षिततेसाठी, ड्रग्ज मुक्त महाराष्ट्रासाठी मनसेचा संकल्प अटळ आहे. आता वेळ आली आहे की आपण सगळ्यांनी एकत्र उभं राहून या नराधमांना आणि त्यांच्या समर्थकांना जशास तसं उत्तर देण्याची, असा थेट इशाराच amit thackeray यांनी दिला आहे. दरम्यान या प्रकरणी आता प्रशासन कशा पद्धतीनं पुढील कारवाई करेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.